करुणा मुंडे यांच्या स्फोटक पत्रकार परिषदेने महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवलाय. धनंजय मुंडेंवर वैयक्तिक आणि राजकीय हल्ला चढवत त्यांनी थेट स्वतःच्या बायकोला न्याय देता आला नाही आणि तो समाजाला काय न्याय देणार असा प्रश्न केलाय.
करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंवर शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्याचे आरोप केले. त्या म्हणाल्या, साखर कारखान्यांसाठी शेतकऱ्यांच्या ताटातून हिस्सा हिरावलाय. त्यांच्या आईने दबावात आत्महत्या केली आणि बहिणीला न्याय मिळत नसल्याने ती इंदोरला निघून गेली, असा खुलासा करत त्या भावूक झाल्या. जरांगे पाटलांकडूनही न्याय मागितला, पण घरगुती प्रकरण म्हणून नाकारला गेला. तर वाल्मिक कराडने जिल्हाधिकारी कार्यालयात मारहाण केल्याचा उल्लेखही केलाय. निवडणुका आल्या की समाज दिसतो असा टोला लगावत छगन भुजबळांसारख्या नेत्यांवरही हल्ला चढवला, ज्यामुळे राजकीय वातावरण तापलंय.
कोयते घसून ठेवा आणि अंगावर आले तो शिंगावर घ्या, हे जे वक्तव्य आहे फक्त आपले समाजांचे लोकांसाठी आहे. आणि जे शिक्षा आहे, कोयते घसा, अंगावर आले तो शिंगावर घ्या, माहिती आहे ना, तो ये फक्त आपले समाजांचे मुलाबाळांच्यासाठी आहे, ह्यांच्यासाठी नाही. जरी ह्यांच्यासाठी होता, धनंजय मुंडेसाठी, पंकजा मुंडेसाठी जरी हे शिक्षा होती, तो धनंजय मुंडेच्या अंगावर मी गेली होती आमदारकीमध्ये, घ्यायला पाहिजे होतं ना मला शिंगावर, कशाला माझा पर्चा काढून टाकला, माझी आमदारकी रद्द केली, माझे सूचकला उचलून गेले, कशाला? तू तू तुझ्यामध्ये जरी हिंमत होती तो मला मला शिंगावर घ्यायचं होतं त्या त्याला त्यावेळी. तुला लोकांना कळते नवरा जिंकला की बायको जिंकली, कोण किती पाणीमध्ये आहे लोकांना कळत असतात त्यावेळी, पण तुम्ही शिंगावर घेतला नाही. तो मी समाजाला एकच बोलते की जे समाजावरती हे लोक स्वतःची पुरी भाजण्याचे काम करताय, समाजाचे लोकांना हे लोक न्याय देऊ शकत नाही, फक्त कोयते आणि शिंगावर घेण्याचे शिक्षण देऊ शकतात. आणि कोणत्या समाजाच्या आज समाजाचे नावावर जातीपातीमध्ये तेढ निर्माण करून हे लोकांनी स्वतःची राजकीय पुरिया भाजून आज गेले पन्नास पन्नास वर्षपासून हे लोक राज करत आहे, पण आपले समाजाचे लोकांना आणि कोणत्याही समाजाचे लोकांना न्याय भेटत नाही. पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, मुंगी कारखाना, इतके मोठे मोठे कारखान्यामध्ये जे मुंडे साहेबांनी आपले समाजाच्यासाठी लोकांच्यासाठी उभा केले होते, त्याच्यामध्ये ते सगळे कारखान्यामध्ये सगळे वंजारी लोक आहे. तरी पण आज न विचारता ज्या ज्या लोकांनी आपली एक एकर आधी एकर जमीन ज्यांच्याकडे होती त्यांनी सगळ्यांनी दिली. आणि त्याच्यामध्ये आज आज हे लोक म्हणतात ताटाच्या आमचे ताटाच्या घेऊ नका. अरे तुम्ही तो समाजाच्या नावावर राजकारण करताय, जिंकले नंतर तुम्ही मोठे असताना, मोठे झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर तुम्ही लोकांचे ताट सुद्धा, स्वतःचे समाजाचे ताट सुद्धा तुम्ही खिचून ठेवताय आणि ताट ताट सुद्धा समाजाकडे घेऊ देत नाही. जसे आज पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, मुंगी कारखाना, सगळेमध्ये तुम्ही वंजारी समाजाचे लोकांची तुम्ही जमीन खाल्ली आहे. त्यांना न विचारता त्यांचे पैसे थकलेले आहेत, चाळीस चाळीस कोटी थकलेले आहे. अरे तुमच्यासाठी चाळीस कोटी काय आहे? काहीच नाही. तुम्ही नाचणारी गाणारी महिलांना तुम्ही वीस वीस कोटीचे डान्सिंग स्टुडिओ करून दिलेले आहे आणि कारखान्यामध्ये तुम्ही ज्यांनी मुंडे साहेबांवरती विश्वास ठेवून आपले समाजांचे लोक ज्यांनी कारखान्यामध्ये जमीन दिली त्याचे तुम्ही खाऊन ठेवली आणि तुम्ही समाजाची गोष्ट करता, मोठे मोठे ओरडून ओरडून भाषण करताय, कशाला? आता जोपर्यंत मी आहे आपल्या समाजाच्या खच्चीकरण मी होऊ देणार नाही. हीच आज राजकारणमध्ये जे वारसा असते ना, ते विचारांचे असते, जे मी मी घेऊन चालते. मुंडे साहेबांचे विचार होते कोणतेही समाजवरती अत्याचार होऊ नये, त्या विचार घेऊन मी चालत आहे. आणि मी एक और बोलते की जसे धनंजय मुंडेंनी सांगितलं जी आर करते का, अरे धनंजय मुंडे तुला जे शपथपत्र असते निवडणुकीच्या ते करते का? सगळे खोटी माहिती दिलेली आहे. कोर्टामध्ये मला जावं लागलं. मुलगा मुलगीच्या नाव आहे, बायकोच्या नाही. आसमानकडून आणले का तुम्ही मुलगा मुलगी? कुठून आणले? आणि हे म्हणताय की समाजाच्या लोकांना आम्ही न्याय देणार शिंगावर घेऊन. अरे कशाचा न्याय देणार तुम्ही? संगीन डिगोले, काका गर्जे, आणखीन खूप काही आहे, बापू आंधळे, भगीरथ बियानी, संतोष देशमुख आणि स्वतः माझी आई मनोरमा शर्मा, माझ्यासोबत जे व्यक्ती आला होता परलीमध्ये माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवताना जे माझ्या बॉडीगार्ड होता अरुण मोरे, हे सगळे लोकांचे मर्डर कोणी केले हे सगळी गोष्टीवरती जरी प्रकाश टाकला आणि विचार केला. आणि रेणू शर्मा आज दोन दोन बायकाला प्रेग्नेंट करून आज स्वतःची सालीवर घाण नजर ठेवणारा, बलात्कार करणारा आज समाजाचा नेतृत्व करत आहे.